नमस्कार मित्रांनो, बंडूशा गायकवाड ऑफिशियलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण शिकणार आहोत खरेदी खत किंवा Index 2 कशा प्रकारे ऑनलाईन डाउनलोड करायचे असते. मित्रांनो, जमिनीची किंवा प्रॉपर्टीची खरेदी करताना आपली फसवणूक होऊ नये याकरिता आपल्याला त्या प्रॉपर्टीचा खरा मालक कोण आहे हे पाहावे लागते. तर हे आपण त्या प्रॉपर्टीच्या दस्त नंबरने एकदम सोप्या पद्धतीने ऑनलाईन पाहू शकतो व त्या प्रॉपर्टीचे Index 2 व kharedikhat download करू शकतो. तर चला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला कोणताही ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे व ॲड्रेस बारमध्ये टाईप करायचे आहे डाउनलोड Index 2 व एंटरचे बटन दाबून घ्यायचे आहे. त्यानंतर सगळ्यात वरती नोंदणी व मुद्रांक विभाग ही साईट येते, ही ओपन करून घ्यायची आहे. हे जे पॉपअप आलेलं आहे ते क्लोज करून घ्यायचं आहे. इकडे तुम्हाला दस्तनिहाय डॉक्युमेंट नंबर असे दिसत आहे, यावरती सिम्पली क्लिक करून घ्यायचे आहे. सगळ्यात आधी आपल्याला रेग्युलरवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर दुय्यम निबंधक /SRO यामधून तुम्ही तुमचे निबंधक कार्यालय जे होते ते सिलेक्ट करून घ्यायचे आहे. ही सर्व माहिती तुम्हाला तुमच्या जे खरेदी खत असेल तुमच्याकडे त्याच्यावरती ऑलरेडी लिहिलेली असते. त्यानंतर कोणत्या वर्षी हा व्यवहार झाला होता ते वर्ष तुम्हाला इकडे सिलेक्ट करून घ्यायचे आहे व इकडे दस्त क्रमांक डॉक्युमेंट नंबर तो मेन्शन करून घ्यायचा आहे व समोरच्या बॉक्समध्ये दिलेला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आपल्याला जसाच्या तसा आणि शोध यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता खाली इथे स्क्रोल करून इकडे तुम्हाला सगळ्यात पहिल्या कॉलममध्ये डॉक्युमेंट नंबर म्हणजे तुमचा दस्त नंबर तो दिसतो. सेलर नेममध्ये आपण ही प्रॉपर्टी कोणाकडून विकत घेतली होती आणि सहाव्या कॉलममध्ये कोणी विकत घेतलेली त्या पार्टीचे नाव इकडे मेन्शन असते. सातव्या कॉलममध्ये प्रॉपर्टी डिस्क्रिप्शनमध्ये ही जागा कुठली होती तिकडला तो पत्ता असतो. आणि सर्वात शेवटच्या कॉलममध्ये Index 2 जिथे लिहिलेलं आहे तिकडे तुम्ही क्लिक कराल तर तुमची जी Index 2ची कॉपी आहे ती तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. यानंतर तुम्ही Ctrl P दाबून याला तुम्ही PDFमध्ये सेव्ह करू शकता किंवा प्रिंट काढून घेऊ शकता. तर मी इथे PDFमध्ये सेव्ह करून घेतो आहे. सेव्ह ॲज PDF save केले आहे आणि आपण डेस्कटॉपवरती याला सेव्ह करूया. नाव देऊया Index 2. अशा प्रकारे इथे Index 2 copy save झालेली आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.